साताऱ्यात एक असा चमत्कार घडलाय. या चमत्कारानं डॉक्टरांपासून ते नातेवाईकांपर्यंत सगळ्यांनाच थक्क करून सोडलंय. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डलाही टक्कर देईल अशीच घटना या जिल्ह्यात घडली आहे. सातारा जिल्ह्याच्या शासकीय रुग्णालयात एका 27 वर्षीय महिलेनं एकाच वेळी 4 बाळांना जन्म दिला. या घटनेमुळं सर्वजण थक्क झालेत. कोरेगाव तालुक्यात माहेरी आलेल्या काजल विकास खाकुर्डिया या 27 वर्षीय महिलेनं एकाच वेळी तब्बल 4 बाळांना जन्म दिलाय. त्यात 3 मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. याआधी तब्बल 5 वर्षांपूर्वी काजलला 2 जुळी बाळं आणि नंतर एक बाळ झालं होतं. म्हणजेच या एका मातेनं तब्बल 7 बाळांना जन्म दिलाय.
साताऱ्यातील जिल्हा रुग्णालय, संध्याकाळची वेळ. ऑपरेशन थिएटरमध्ये अचानक धावपळ सुरू झाली. डॉक्टरांच्या चेहऱ्यावर ताण, नर्सेसच्या हालचालींमध्ये घाई आणि बाहेर उभ्या नातेवाईकांच्या डोळ्यात चिंता. नेमकं काय घडतंय आत? सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, जणू एखादं विचित्र, अविश्वसनीय काहीतरी घडत होतं. 27 वर्षीय काजल विकास खाकुर्डिया कोरेगाव तालुक्यात माहेरी आलेली. तिच्या डिलिव्हरीसाठी ही शस्त्रक्रिया होत होती. साधी डिलिव्हरी नव्हती ही. अवघड, धोकादायक आणि थरारक प्रसंग होता. डॉक्टरांचा देखील श्वास रोखलेला. क्षणागणिक ताण वाढत होता. थिएटरच्या आत शस्त्रक्रियेचा संघर्ष सुरू होता. बाहेर मात्र लोकांच्या नजरा दाराकडे खिळलेल्या. आई वाचेल का? बाळ कसं असेल? असं सतत मनात घुमत होतं. आणि मग पहिला रडण्याचा आवाज. बाहेर उभ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. मात्र तो आनंद थांबायच्या आधीच दुसरा आवाज. पुन्हा एका चिमुकल्याचं आगमन. नातेवाईक थक्क, हे काय घडतंय? डॉक्टरही थबकले. पण चमत्कार इथेच थांबला नाही. थोड्याच क्षणात तिसरा आणि लगेच चौथा रडण्याचा आवाज. एका मातेच्या पोटी एकाच वेळी 4 बाळांचा जन्म. अविश्वसनीय, ज्याने डॉक्टरांना हादरवून सोडलं. 3 गोंडस मुली आणि एक चिमुकला मुलगा. ऑपरेशन थिएटर आनंदाच्या सुरांनी दुमदुमलं. डॉक्टर, नर्स, कर्मचारी सगळेच या चमत्काराने थक्क झाले. मात्र खरी गोष्ट अजून उरली होती, कारण याआधीच 5 वर्षांपूर्वी याच काजलने 3 जुळ्यांना जन्म दिला होता. म्हणजे आता तिच्या आयुष्यात तब्बल 7 बाळं. डॉक्टर हादरले, नातेवाईक थक्क झाले. सगळ्यांनाच हा अविश्वसनीय प्रसंग, डोळ्यांवर विश्वास बसणार नाही असा वाटला. गुजरातमधील मूळ रहिवासी असलेले आणि सध्या सासवडमध्ये गवंडी काम करणारे विकास खाकुर्डिया यांच्या घरी आता 7 देवदूतांचा गोड गोंकाट सुरू झाला आहे. साधं सामान्य कुटुंब आणि त्यांच्याकडे आलेलं हे असामान्य सुख. या अवघड शस्त्रक्रियेसाठी doctor Desai, doctor Salma Inamdar, doctor Khadtale, doctor Zende, doctor Deepali Rathod आणि संपूर्ण वैद्यकीय पथकाने जबरदस्त मेहनत घेतली.
सुरुवातीची धाकधूक, ताण, भीती, पण शेवटी यश आणि समाधान. जिल्हा रुग्णालयात आनंद सोहळ्याचं केंद्र बनलं. आई आणि सर्व बाळं ठणठणीत आहेत. आता ही घटना गिनीज वर्ल्ड रेकॉर्डलाही टक्कर देईल अशी चर्चा साताऱ्यात रंगते. एका गवंड्याच्या घरात सात देवदूत अवतरले आहेत आणि सुरू झाला आहे आनंदाचं गोड गोंगाटाचं नवं पर्व.
माझं नाव विकास आहे आणि मंडळीचं नाव काजल आहे.
खाली.
मी राहतो सासवडला. इथं आलेलो आत्याच्या घरी. आत्या म्हणले ते जरा 4-5 दिवस, मग आपण दवाखान्यात जाऊन. बायकोच्या पोटात दुखायला लागला अचानक. मी सासवडून इकडं आलो साताराला. तर इथं दवाखान्यात होते बायको. बायकोला त्यावर आतमध्ये नेली. डिलिव्हरी झाली म्हणजे 5-10 मिनटं वेळ होता. तर मी इथं पोहोचलो सही करायसाठी. बायको म्हणली चालते बरं आहे. तर मी इथं पोहोचलो तर डिलिव्हरी झाली बायकोची. एक मुलगा आणि चार मुली झाली. आणि पहिले तीन होते, एक मुलगा आणि दोन मुलं होते.
आज किती मुलं झाली?
आता तर आता चार मुले झाले, म्हणजे टोटल एक पोरगा आणि तीन पोरी टोटल. मंडळाला आता बरं आहे जरा, चांगले दवाखाने बी चांगले आहे जरा, सुविधा बरी आहे इथं, चांगली आहे, मस्त आहे इथं. खाणं पिणं टाईमवर येतं, चहा बी येतो टाईमवर इथं.
काजल, माझं नाव काजल आहे. आम्ही सासवडला राहते. इकडं आलते आत्याच्या घरी. इकडं पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडं दवाखान्यात गेलते मी दाखवायला. म्हणते तुम्ही सातारा जावा डिलिव्हरीला. सातारा जाऊन तुम्ही विचारा. ती त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडं डिलिव्हरी केली. तीन पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग चार बाळ होते ते. मग डिलिव्हरी करून इकडंच आणलं आणि आता काचामध्ये पूर आहे.
ओके. आता किती अपत्य आहेत, म्हणजे मुली किती आहेत आणि मुलं किती आहेत एकूण सात मधले?
दोन मुलं.
दोन मुली, पाच पोरगी.
तुमची प्रकृती कशी आहे?
आम्ही बेगारी काम करते.
तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे.
ठीक.